नमस्कार एस्पिरंट्स, तर कशा आहात सगळे? तर डे वाईज टार्गेट्स पाहूया आपण फर्स्ट टायमर आणि रिपीटरसाठी. तर आता पुढचे दिवसाचे पाहूया. म्हणजे आपण आता पहिले 15 दिवसाचं पाहिलेलं जे होतं पॉलिटी आणि मॉडर्न हिस्ट्री. तर आता पाहूया फर्स्ट टायमरसाठी इकॉनॉमिक्स आणि Geography. तर डिटेलमध्ये सगळं चॅप्टर्स दिलेत, तर ते पाहू शकता तुम्ही इथं. तर अर्थव्यवस्थेचा अर्थ व प्रकार, मग 17व्या दिवशी GDP, GNP, NNP व मोजमाप. जरी तुम्ही थोडंसं लेट झाला असेल तरी काही प्रॉब्लेम नाही, परत तुम्ही सुरुवात करू शकता, एवढं काही प्रॉब्लेम येत नाही त्याने. त्यानंतर बँकिंग, भारतातील योजनाबद्ध विकास, कर प्रणाली, सामाजिक क्षेत्र, शिक्षण, आरोग्य, जागतिक संस्थांचा प्रभाव. तर हे झाले इकॉनॉमिक्स. त्यासोबतच तुम्हाला भूगोल पण घ्यायचा आहे. भारताचं भौगोलिक स्थान, नद्या, हवामान, शेती, खनिज, औद्योगिक प्रदेश, वाहतूक, संप्रेषण, लोकसंख्या. ठीक आहे. बाकी लास्ट दिवशी तर रिव्हिजनच करायचे. आता जरा रिपीटरचं मी थोडंसं डिटेलिंग केलं, काहींचे काही काही आलेले मेसेजेस की थोडंसं डिटेलिंग मध्ये करा की नेमकं आता प्रत्येक दिवशी कुठला कुठला चॅप्टर घ्यायचा आहे. तर त्या हिशोबाने मी पूर्ण 60 दिवसाचं, जर तुम्ही आतापर्यंत काही चालू नसेल केला तर हे चालू करू शकता. तर 60 दिवसाचं म्हणजे 2 महिन्याचं नियोजन केले आता सध्या तरी. जरी आतापर्यंत तुम्ही काहीच नाही पाहिलेलं असेल तर इकडं वरती आहे आय लिंकवर, तर नियोजन पूर्ण पाहू शकता तुम्ही 5 महिन्याचा. तर आता दररोज अभ्यासाचं विभाजन करायचं म्हटलं तर नीतिशास्त्र जे आहे म्हणजे Ethics पेपर, तर ते त्याला 2 ते 2.5 तास द्या. आणि मानवशास्त्र म्हणजे Anthropology पेपर 1 त्याला 4 ते 5 तास द्या. प्रत्येक आठवडा तुम्हाला 6 दिवस अभ्यास करायचा आणि 7वा दिवस जे आहे पुनरावृत्ती म्हणजे काय, रिव्हिजन आणि टेस्ट किंवा उत्तर लेखन, म्हणजे आन्सर रायटिंग गरजेचं आहे. 7व्या दिवशी तुम्हाला आन्सर रायटिंग करायचंच आहे. एक एक करणं थोडंसं डिटेलिंग केलंय, इथं पाहू शकता तुम्ही. पहिला आठवडा म्हणजे 2 आठवड्याचं इथं केलंय, 1 ते 14 दिवसाचं पूर्ण, म्हणजे मूलभूत संकल्पना काय, इंटरफेस काय. तर माझे कोर्स पण आहे ते हिंदीमध्ये, ते पण पाहू शकता तुम्ही. जर तुमचे कन्सेप्च्युअल क्लॅरिटी पाहिजे असेल तर त्यावर पाहू शकता तुम्ही. आणि मानवशास्त्र पण आता नवीनच कोर्स लॉन्च केलाय मी, मराठीमध्ये असणार आहे, तर ते पण तुम्ही पाहू शकता. ठीक आहे. इथं I link पण आहे, इथं पण पाहू शकता. आणि नवीन कोर्स पण येतोय लवकरच, म्हणजे आलेला आहे आता, लॉन्च पण केलाय, तर ते पण तुम्ही पाहू शकता. डेमो लेक्चर्स पण पाहू शकता त्याचे, मानवशास्त्राचे, म्हणजे मानववंशशास्त्र आहे पेपर 1 बद्दल. हे पूर्ण बघा, तुम्ही वाचून घेऊ शकता. पहिला आठवडा, दुसरा आठवडा, तिसरा, चौथा आणि पाचवा, सहावा. ठीक आहे. आणि अच्छा 8 आठवड्याने 60 दिवसाचे. तर तुम्ही जॉईन करा Telegram Channel, फर्स्ट टायमरसाठी पण आहे आणि रिपीटरसाठी पण आहे. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. आणि नियोजनाचा व्हिडिओ नसेल पाहिला तर इकडं बघू शकता तुम्ही. चला धन्यवाद, भेटूया नेक्स्ट लेक्चरमध्ये.